नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी प्राध्यापक विशाल सूर्यकांत कांबळे तुम्हा सर्वांचे मैत्र कॉमर्स अकॅडमी मध्ये स्वागत करतो मित्रांनो या व्हिडिओ मध्ये आपण पाहणार आहोत अकाउंटन्सी पेपर फोर या विषयातील युनिट नंबर टू कन्सायनमेंट अकाउंट या प्रकरणावर आधारित बहुपर्यायी प्रश्न मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचे एमसीक्यू आपण आज डिस्कस करणार आहोत so, सर्वांनी ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा प्रश्न क्रमांक एक टाइप ऑफ अकाउंट इज पर्याय आहेत रिअल अकाउंट नॉमिनल अकाउंट पर्सनल अकाउंट आर्टिफिशियल अकाउंट याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉमिनल अकाउंट क्वेश्चन नंबर टू द अकाउंट प्रिपेअर्ड बाय द कन्सायनर टू प्रॉफिट ऑर लॉस ऑन कन्साइनमेंट इज डॅश याचे पर्याय आहेत ट्रेडिंग अकाउंट प्रॉफिट अँड लॉस अकाउंट कन्साइनमेंट अकाउंट सेल्स अकाउंट याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कन्साइनमेंट अकाउंट प्रश्न क्रमांक तीन कन्साइनी सेल्स गुड्स ऑन बिहाल्फ ऑफ कन्सायनर फॉर डॅश पर्याय आहेत प्रॉफिट कमिशन फ्रेंडशिप सर्विस टू हिज कस्टमर याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कमिशन क्वेश्चन नंबर फोर द रिलेशनशिप बिटवीन द कंसाइनर अँड कंसाइन इज ऑफ पर्याय आहेत डेटर अँड क्रेडिटर बायर अँड सेलर प्रिन्सिपल अँड एजंट ओनर अँड कस्टमर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्रिन्सिपल अँड एजंट क्वेश्चन नंबर फायव्हर प्रफोर्मा इनवॉइस इज सेंट बाय पर्याय आहेत कन्साईनी टू कन्सायनर कन्सायनर टू कन्सायनी कन्साईनी टू कॅश कस्टमर कन्सायनी टू क्रेडिट कस्टमर याच योग्य उत्तर आहे कन्सायनर टू कन्सायनी क्वेश्चन नंबर सिक्स द कमिशन पेड टू द फॉर सेलिंग दोन डॅश पर्याय आहेत तेल क्रेडर कमिशन ऑर्डिनरी कमिशन ओव्हर रायडिंग कमिशन परफॉर्मन्स कमिशन याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑर्डिनरी कमिशन क्वेश्चन नंबर सेव्हन इफ कन्साईनी बिअर्स द बॅड द ऑफ कमिशन ही रिसीव्ह इज डॅश पर्याय आहेत ऑर्डिनरी कमिशन डेल क्रेडर कमिशन ओव्हर रायडिंग कमिशन परफॉर्मन्स कमिशन याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डेल क्रेडर कमिशन क्वेश्चन नंबर एट अनसोल्ड गुड्स विथ द कन्साईनिंग ऍट द एंड आर कॉल्ड एज डॅश पर्याय आहेत क्लोजिंग स्टॉक क्लोजिंग बॅलेन्स क्लोजिंग इन्व्हेंटरी क्लोजिंग स्टॉक ऑन कन्सायनमेंट याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी क्लोजिंग स्टॉक ऑन कन्सायनमेंट क्वेश्चन नंबर नाईन कन्सायनमेंट स्टॉक इज व्हॅल्यूड ऍट डॅश याचे पर्याय आहे मार्केट प्राइस कॉस्ट प्राइस कॉस्ट प्राइस और मार्केट प्राइस विच एवर इज लोअर इनवॉइस प्राइस योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कॉस्ट प्राइस ऑर मार्केट प्राइस विच एव्हर इज लोवर क्वेश्चन नंबर टेन कन्साइन इज प्रिपेअर्ड इन दुक्स ऑफ डॅश पर्याय आहेत कन्साइनी कन्साइनर बोथ कन्साइनर अँड कन्साईनी आयदर इन कन्साईनी बुक्स और इन कन्सायनर बुक याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कन्सायनर क्वेशन नंबर इलेवन कन्सायनी इज डॅश पर्याय आहेत द ओनर ऑफ गुड्स द एजंट हु सेल गुड्स ऑन बिहाफ ऑफ कन्सायनर द बायर ऑफ गुड्स द मॅन्युफॅक्चरर याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कन्सायनी इज द एजंट हू सेल्स गुड्स ऑन बिहाफ ऑफ द कन्सायनर क्वेश्चन नंबर ट्वेल्व एक्सपेन्सेस इनकर्ड बाय कन्साईनिंग फॉर सेलिंग गुड नॉन रिकरिंग एक्सपेन्सेस रिकरिंग एक्सपेन्सेस पोस्ट पेड एक्सपेन्सेस याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रिकरिंग एक्सपेन्सेस क्वेश्चन नंबर थर्टीन अन अकाउंट सेल इज डॅश पर्याय आहेत प्रिपेड बाय द कन्सायनर सेंड बाय दू दर अ लेजर अकाउंट इन द बुक्स ऑफ कन्साइनी अ लेजर अकाउंट इन द बुक्स ऑफ कन्सायनर सो याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सेंड बाय द्वेबर फोर्टीन इनवॉइस प्राइस इन्क्लूड डॅश पर्याय आहेत ओन्ली कॉस्ट प्राइस कॉस्ट प्राइस प्राइस प्लस प्रॉफिट सेलिंग प्राइस कॉस्ट प्राइस मायनस डिस्काउंट सो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॉस्ट प्राइस प्लस प्रॉफिट क्वेश्चन नंबर फिफ्टीन इन द कन्साईन इज बुक्स गुड्स रिसीव ऑन कंसाइनमेंट आर ट्रीटेड एज डॅश पर्याय आहेत परचेस लालिटी असेट्स नन ऑफ द अबो सो याच योग्य उत्तर आहे नन ऑफ द अबो पर्याय क्रमांक डी क्वेश्चन नंबर सिक्सटीन फ्रेट इन्शोरन्स अँड कॅरेज आर एक्झाम्पल ऑफ डॅश पर्याय आहेत सेलिंग एक्सपेन्सेस नॉन रिकरिंग एक्सपेन्सेस ऑफिस एक्सपेन्सेस मार्केटिंग एक्सपेन्सेस याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉन रिकरिंग एक्सपेन्सेस क्वेश्चन नंबर सेव्हन्टीन वेन गुड्स आर सेंड ऑन कन्साइनमेंट द एंट्री इज डॅश पर्याय आहेत कन्साइनमेंट अकाउंट डेबिट

कन्सायनी गोथ ऑफ देम इन एग्रिड रेशो नायदर कन्साइनी नॉर कन्सायनर सो याच योग्य उत्तर आहे कन्सायनर क्वेश्चन नंबर नाईनटीन इफ गुड्स आर सेंड ऍट इनवॉइस प्राइस बोर्डिंग इज डॅश कॉस्ट सो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डिडक्टेड फ्रॉम प्रॉफिट क्वेश्चन नंबर ट्वेंटी लॉस ड्यू टू फॉल इन मार्केट प्राइस ऑफ कन्सर्न गुड्स इज डॅश पर्याय आहेत ऍबनॉर्मल लॉस नॉर्मल लॉस एक्स्ट्रा ऑर्डिनरी लॉस कंसाइनमेंट लॉस याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नॉर्मल लॉस क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन फायर लॉस ऑफ कंसाइन गुड्स इज डॅश पर्याय आहेत ऍबनॉर्मल लॉस नॉर्मल लॉस रेग्युलर लॉस इन्शुरन्स लॉस तर मित्रांनो आग कधीतरीच लागते त्यामुळे याच योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए एमल लॉस क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू द प्रॉफिट ऑर लॉस ऑन कन्सर्नमेंट इज ट्रान्सफर टू डॅश पर्याय आहेत कन्साइनमेंट अकाउंट प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ट्रेडिंग अकाउंट शीट so, सो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री एमल लॉस इज व्हॅल्युड ऍट डॅश कॉस्ट ओनडी इनवॉइस प्राइस मार्केट प्राइस कॉस्ट लेस नॉर्मल लॉस सो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कॉस्ट लेस नॉर्मल लॉस क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर इफ गुड ऑफ रुपीज टेन थाउजंड इनवॉइस प्राइस आर सेट अँड ट्वेंटी पर्सेंट लोडिंग इज इन्क्लुडेड कॉस्ट प्राइस थाउजंड नाईन थाउजंड सो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए रुपीज एट थाउजंड आता हे आन्सर कसं आलं तर मित्रांनो लक्षात घ्या आपली इन्वॉइस प्राइस दहा हजार आहे असं ते म्हणतात आणि त्याच्यामध्ये वीस टक्के लोडिंग म्हणजे प्रॉफिट आहे तर आपला सेल प्राइसचा फॉर्म्युला काय असतो कॉस्ट प्लस प्रॉफिट इज इक्वल टू से मग सेल म्हणजेच इनवॉइस प्राइस आपण हंड्रेड मानली तर त्यामध्ये प्रॉफिट वीस टक्के आहे म्हणजे प्रॉफिट असणार आहे वीस तर आपली कॉस्ट प्राइस किती झाली ऐंशी आपल्याला त्यांनी कॉस्ट प्राइस काढायला सांगितली आहे सो आता आपण कंपॅरिझन करणार बिटवीन कॉस्ट आणि सेल तर बघा मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही बघू शकता सेल ज्या वेळेला हंड्रेड असते त्यावेळेला कॉस्ट प्राइस असते एटी जर आता आपली सेल प्राइस म्हणजेच इनवॉइस प्राइस दहा हजार आहे तर आपली कॉस्ट प्राइस किती असणार आपल्याला इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरकस गुणाकार करायचा आहे सो आपली कॉस्ट आपल्याला मिळणार टेन थाउजंड इंटू एटी डिवाइड बाय हंड्रेड म्हणजेच आपली कॉस्ट आली एट थाउजंड क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाइव इफ ओपनिंग स्टॉक इज गिवन इन द कन्साइनमेंट अकाउंट स्टॉक रिझर्व्ह विल बी डॅश पर्याय टू कन्साइन टू कन्साइन डेबिटेड टू कन्साइन अकाउंट नॉट शोन एनिवे सो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी क्रेडिटेड टू कन्साइनमेंट अकाउंट तर ओपनिंग स्टॉक हा कन्साइनमेंट अकाउंट डेबिटला असतो आणि त्यातून स्टॉक रिझर्व्ह हा मायनस झाला पाहिजे मग तो आपल्याला क्रेडिट करावा लागणार त्यामुळे त्याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक बी क्रेडिटेड टू मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद पण माफ करा माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आपल्यापैकी बरेच जण पूर्ण व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही जर तुम्हाला असं ज्ञानवर्धक आणि उपयोगी व्हिडिओ पाहायचे असतील तर आत्ताच खाली लाल सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन ऑन करा म्हणजेच पुढचा व्हिडिओ चुकणार नाही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा तुमचा छोटासा सपोर्ट आम्हाला मोठं प्रेरणास्थान देतो धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओ